नमस्कार, माझ्या सर्व बांधवांना मला सांगायला खूप आनंद होत आहे की द्वारकादास श्यामकुमारच्या वतीनं लातूर नगरीमध्ये पहिल्यांदा डिस्काउंट जम्बो महोत्सव, जेन्टस् रेडीमेडचा महोत्सव आपण या ठिकाणी लावत आहोत. हा महोत्सव वेगवेगळे ब्रँड, दहा ते पंधरा इंटरनॅशनल ब्रँडचा हा महोत्सव असणार आहे. यामध्ये ऑक्झमर असेल, जेमस्टेड असेल, असे अनेक ब्रँड्स आपण एकत्रित घेऊन आलेलो आहोत आणि अगदी अल्प दरामध्ये, आपण कल्पना नाही करू शकत. हे मी जीन्स ब्रँड दाखवत आहे आपल्या समोर. आपण बघत असाल, हे हजार रुपयाला दोन जीन्स. याच पद्धतीने टी शर्ट आहेत. हे माझ्या या साईडला बघत असाल आपण, शर्ट्स आहेत, ज्याची किंमत दोन हजार बावीसशे रुपयाचे शर्ट फक्त अठराशे रुपयामध्ये जोडी भेटणार आहे. हजार रुपयामध्ये तीन शर्ट मिळणार आहेत. टी शर्टचा विचार केला तर हजार रुपयाला तीन टी शर्ट मिळणार आहेत. अशा अनेक ऑफर या डिस्काउंट महोत्सवामध्ये आपण घेऊन आलेलो आहोत. आपण आमच्या या महोत्सवाला एक वेळेस अवश्य भेट द्या, खात्री करा, खात्री पटल्यानंतर मग खरेदी करा. पण नक्की यासाठी आपण एक वेळेस द्वारकादास श्यामकुमारच्या या जेंट्स डिस्काउंट महोत्सवाला जरूर भेट द्या. धन्यवाद.